हाय एव्हरीवन, तर आज मी छान असं रवाळ साजूक तूप बनवणार आहे घरगुती आणि घरगुती तुपाची चवच ही वेगळी असते. अ, तर त्यासाठी तीन आठवड्यापासून मी साय साचवली होती आणि मला आज बनवायचं होतं, तर त्याच्या आधी तीन दिवस मी त्याच्यामध्ये दही टाकलं होतं, जे काही आपण विरजण म्हणतो, तर तसं दही टाकलं, छान मिक्स केलं आणि पुन्हा फ्रिजमध्ये ठेवलं. आणि अ, जी काही साई असते ना, तर ती शक्यतो फ्रिजमध्येच ठेवायची. बाहेर जर ठेवली तर ती अशी हिरवळ, काळपट आणि खराब होते आणि वाससुद्धा कडवट, आंबट येतो अ, तुपाचा. त्यामुळे त्याला छान असं फ्रिजमध्ये ठेवलं आणि आज मला संध्याकाळी बनवायचं होतं ना, तर मी सकाळी त्याला फ्रिजच्या बाहेर काढलं, दिवसभर बाहेर ठेवलं आणि आता स्वयंपाक झाल्यावर मी त्याला बनवायला घेतलं. जी काही साय होती तिला मोठ्या भांड्यामध्ये ओतून घेतलं आणि बीटर विस्करच्या साहाय्याने त्याला छान मिक्स करून घेतलं. पाच ते दहा मिनिटांमध्ये पाणी बाजूला झालं आणि लोणी बाजूला होऊन जातं. आणि त्यानंतर त्या जी काही लोणी असतं ना, त्याला तीन ते चार पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं. म्हणजे त्याला जो काही कडवटपणा, आंबटपणा, जो काही वास असतो ना, तो आपल्या तुपाला लागत नाही आणि छान तुपाला एक चव लागते. तीन ते चार पाण्याने लोणी छान स्वच्छ धुतलं की त्यानंतर त्याला छान कडवण्यासाठी ठेवायचं, मोठ्या भांड्यामध्ये ठेवायचं, कारण नंतर ते हळूहळू असं उकळतं आणि मग उगाच आपला गॅस पण खराब होऊन जातो. त्यापेक्षा मोठ्या भांड्यामध्येच त्याला कडवण्यासाठी ठेवायचं. आणि एका बाजूला मी गरम पाणी व्हायला ठेवलं होतं, जे काही तेलकट वगैरे भांडे होते ना, ती घासण्यासाठी आणि पटकन निघून जातात. तर भांडे घासेपर्यंत माझं तूप छान असं तयार होतं. बघा किती सुंदर असं माझं तूप बनलेलं आहे. आणि थोडंसं थंड होऊन दिलं आणि नंतर एका भांड्यामध्ये छान असं ओतून घेतलं. आणि आपल्याला वरण-भात लहान मुलांपासनं तर मोठ्यांपर्यंत सगळ्यांना वरण-भात आवडतो आणि वरण-भातामध्ये असं साजूक तूप जर नसेल तर त्याला चवच लागत नाही. तर असं गोड माझं तूप तयार आहे. तर चला पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.